नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक Koknasthabramhanirecipe, ती म्हणजे मोड आलेल्या मटकीची उसळ. ही उसळ खूप मस्त होते, खूप छान लागते. इथे या मटकीच्या उसळीला मी गोडा मसाला वापरलेला आहे. तर हा गोडा मसाला वापरलेली उसळ तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मटकीची रेसिपी. आज आपण BramhanipaddhatichiMatkichiusal बनवणार आहोत. मटकीची उसळ तर सगळेच जण बनवतात, वेगवेगळ्या पद्धतीने बनली जाते, पण मी आज इथे कोकणस्थ ब्राह्मणी पद्धतीची मटकीची उसळ बनवणार आहे. तर इथे मी साधारणतः दोनशे ग्रॅम ही मोड आलेली मटकी घेतली. इथे मी मटकी रात्रभर भिजत ठेवली होती. सकाळी मटकीमधलं पाणी काढून एका मलमलच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून एका चाळणीवरती निथळत ठेवली होती. कपड्यामध्ये बांधून ठेवल्यामुळे काय होतं, मटकीमध्ये थोडंसुद्धा पाणी राहिलं असेल तर ते निघून जातं आणि मटकीला खूप छान मोड येतात. हे बघा, आपल्या मटकीला किती सुंदर मोड आलेले आहेत, असे मोठे मोड आलेले आहेत. जर तुम्हाला कडधान्यांना मोड कसे आणायचे याची रेसिपी हवी असेल तर मी याचा एक सेपरेट व्हिडिओ तुम्हाला नक्कीच करून दाखवेन. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वच्छ धुवून घेतलेली आहे मटकी. जेव्हा आपण उसळीसाठी वापरतो तेव्हा चांगली निवडून घ्यायची, कारण यामध्ये कधी कधी बारीक असे खडे असतात. खडे जर चुकून उसळीमध्ये लागले तर आपल्या मटकीच्या उसळीची पूर्ण चव ही बिघडू शकते. ही उसळ आपण कांदा लसूण विरहित बनवते. जर तुम्हाला कांदा लसूण घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. ही जी उसळ आहे ही तुम्ही नैवेद्याला सुद्धा वापरू शकता. तर आता आपण उसळ बनवायला सुरुवात करूया. आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, तर यामध्ये आता आपण घालूया एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, एक हिरव्या मिरचीचे तुकडे, एक टीस्पून हळद, दोन टीस्पून लाल तिखट. इथे मी लाल तिखट आणि मिरची दोन्हीचा वापर केलाय, या दोन्हीमुळेच खूप छान चव येते. पण तुम्हाला जर यापैकी एकच काही वापरायचं असेल तर तुम्ही दोघांपैकी काही एक वापरू शकता. एक टीस्पून हिंग, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं. आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचंय फोडणी. हे परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायची ही स्वच्छ धुवून घेतलेली मोड आलेली मटकी. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
इथे मी तिखट आणि मिरची घातली त्यामुळे खूप छान स्वाद येतो, पण तुम्हाला दोघांपैकी एकच वापरायचं असेल तर तुम्ही तसं करू शकता. छान आपली मटकीसुद्धा व्यवस्थित परतवून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः एक ग्लास पाणी. हे बघा, हा मध्यम ग्लास मी इथे घेतलेला आहे. जास्त पाणी घालायची नाही आपल्याला. यानंतर आपल्याला घालायचं आहे साधारणतः वन फोर्थ कप ओलं खरवडलेलं खोबरं. इथे मी खोबरं थोडं जास्त घेतलंय, तुम्हाला जर कमी हवं असेल तर तुम्ही कमी घातलं तरीही चालेल, पण खोबऱ्यामुळे या भाजीला जास्त छान चव येते. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ही ब्राह्मणी पद्धतीची भाजी आहे, याला खोबरं जरा थोडं जास्त लागतं आणि त्यामुळे ही भाजी जास्त रुचकर होते. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः पंधरा मिनिटं ही भाजी आपण छान ही वाफेवर शिजवून घ्यायची. आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं पाणी लागणार आहे अजून. आपल्याला अंगाबरोबर असा रस ठेवायचा आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी अजून लागेल. मटकी शिजवण्यापुरतं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, पण सुरुवातीलाच एकदम जास्त घालायचं नाही, नाहीतर खूप पाणी सुरुवातीलाच जास्त घातलं तर भाजी ही पानचट होऊ शकते. त्यामुळे आपण हळूहळू पाणी घालायचं आहे. आपण आता चेक करूया थोडी मटकी शिजली आहे का. हे बघा, थोडीशी शिजले, अजून थोडी शिजायला हवी आहे. तर आता मी इथे अजून एक ग्लास पाणी घालणार आहे. तर इथे मी अजून एक ग्लास हे पाणी घालते, म्हणजे टोटल आपण इथे दोन ग्लास हे पाणी घातलेलं आहे. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यावरती आपण पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि अजून एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला भाजी वाफेवर शिजवायची. काय असतं, बरेचदा मटकी ही पटकन शिजत नाही. अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, जर तुमची मटकीची उसळ बाहेर बरोबर शिजत नसेल तर तुम्ही म-, मोड आलेली मटकी ही साधारणतः कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेऊ शकता आणि मग ती फोडणीत घालू शकता. आता आपण ही वाफेवरती दहा ते पंधरा मिनिटं उसळ शिजवून घेऊया. आपली इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपली उसळ मस्त झाली आहे. आता आपण जरा चेक करूया की आपली मटकी चांगली शिजली आहे का. काय होतं, कडधान्य शिजायला जरा वेळ लागतात, मटकी शिजायला जरा वेळ लागतो. हे बघा, मटकी मस्त शिजलेली आहे, व्यवस्थित शिजले. ही मटकीची उसळ शिजायला मला साधारणतः अर्धा तास लागला. जर तुमची चुकून मटकीची उसळ शिजली ना शिजली नाही तर तुम्ही दोन शिट्ट्या काढून सुद्धा कुकरमध्येही शिजवू शकता. फक्त ह्यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर मटकीचं अगदी गुरगुट होऊन जाईल आणि उसळ राहणार नाही. या ठिकाणी आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून गोडा मसाला. हा ऑप्शनल आहे, पण मी इथे गोडा मसाला या उसळीला वापरते म्हणून घातलाय. हा ब्राह्मणी गोडा मसाला आहे. जर तुम्हाला या ब्राह्मणी गोडा मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी याची रेसिपी तुम्हाला नक्कीच दाखवेन. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक कोकम.
मीठ चवीनुसार आणि एक टेबलस्पून गूळ. गूळसुद्धा हा ऑप्शनल आहे, पण ब्राह्मणी जेवणांमध्ये साधारणतः गूळ वापरला जातो, पण तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ, कोकम आणि मीठ हे सगळ्यात शेवटी घालायचे, जेव्हा आपली उसळ पूर्ण शिजते तेव्हाच हे आपल्याला घालायचं आहे. नाहीतर काय होतं, गूळ आणि कोकम मीठ हे जर तुम्ही आधी घातलं तर मटकी ही पूर्ण दाठरलेली होते आणि मग ती शिजत नाही अजिबात. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. अगदी शेवटला पूर्ण मटकीची उसळ शिजल्यानंतरच आपल्याला गूळ, मीठ आणि कोकम घालायचं आहे. तर आता आपली ही उसळ झालेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. मस्त सुगंध सुटलाय मटकीच्या उसळीचा. खूप छान लागते ही उसळ. ही कोकणस्थ ब्राह्मणी पद्धतीची उसळ आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागते. इथे जी आपण मटकीची उसळ केली याला मी अंगाबरोबर रस ठेवलाय, म्हणजे जास्त पातळ केलेली नाहीये. जर तुम्हाला पातळ करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe नक्की करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा नक्की करा. जी मटकीची उसळ आहे ही साधारणतः दोन ते तीन लोकांसाठी आहे. तर आता आपली इथे मटकीची उसळ तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. मटकीची उसळ शिजण्यासाठी मी खूप काही टिप्स सांगितले, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा मटकीची उसळ ही छान होईल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.